बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात आज सकाळी एक हृदयद्रावक अपघात घडलाय. बुलढाणा ते मलकापूर राज्य मार्गावरील खडकी फाटा इथं भरधाव ST बस खाली 10 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झालाय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. मिळालेल्या माहितीनुसार मेंढ्यांचा कळप रस्ता ओलांडत असताना मलकापूरहून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची बस आली आणि अचानकपणे कळपावर धडकली. धडकेनंतर मेंढ्या बस खाली चिरडल्याने रस्त्यावर रक्त व मांसांचा सडा पडला. परिसरात भीषण व वेदनादायी दृश्य निर्माण झालं. अपघातस्थळी मोठी गर्दी झाली आणि महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. या घटनेत संबंधित मेंढपाळाचं आर्थिक नुकसान झालं असून त्यांच्या उदरनिर्वाहाचं एकमेव साधन हिरावलं गेलं आहे. माहिती मिळताच बोराखेडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे ग्रामस्थांनी मेंढपाळांमध्ये संतापाचं वातावरण असून भरधाव वेगानं धावणाऱ्या ST बसेसवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.